उल्हासनगर मराठा सेक्शनमध्ये रात्री दोनच्या सुमारास एक इसम आपल्या घरी परतत असताना पाठीमागून आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांचा पाठलाग केला. घरी पोहोचताच आरोपींनी त्याच्याकडून बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केलाय. इसमाने बॅग देण्यास प्रतिकार केला, परंतु आरोपी अक्षय चलवादी आणि अरबाज शेख यांनी त्यांचा गळा दाबून आणि हाताच्या ठोशांनी मारहाण करत बॅग हिसकावली. चाकूसारख्या हत्याराचा धाक दाखवून आरोपींनी धमकी दिली की तू माझ्या पाठी आलास तर तुला जीवे ठार मारून टाकेल, असे म्हणत त्यांनी बॅग घेऊन पळ काढले. चोरट्यांनी पळवून नेलेल्या बॅगेमध्ये एकूण तीन लाख रुपये रक्कम होती. या रकमेपैकी सेहेचाळीस हजार सहाशे रुपये रोख रक्कम आरोपीकडून हस्तगत करण्यात आली आहे. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस उपनिरीक्षक Pravin Khochare, head constable Gawande, head constable Wagh आणि पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र थोरवे यांनी शिताफीने सापळा रचून या दोन आरोपींना अटक केली. या घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये भीती निर्माण केली आहे, परंतु पोलिसांच्या तत्परतेमुळे आरोपींना लवकरच पकडण्यात आले. नागरिकांनी आपल्या सुरक्षतेसाठी सतर्क राहावे आणि कोणत्याही संशयास्पद घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे.